नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजसुद्धा अतिशय इंटरेस्टिंग विषय आहे आणि तो म्हणजे Face Reading. म्हणजे तुमच्या चेहऱ्यावरून समोरच्या व्यक्तीचा स्वभाव कसा असेल किंवा त्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व कसं असेल, ते व्यक्ती काय विचार करत असेल किंवा त्या व्यक्तीचं भविष्य काय असेल याचा एक साधारणतः अंदाज आपल्याला कोणत्याही व्यक्तीचा चेहरा बघितल्या बघितल्या येतो. आता ही गोष्ट तुम्ही घरच्या घरी सुद्धा शिकू शकतात आणि ती कशा पद्धतीने शिकायची याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मंडळी, जेव्हा आपण एखादा चेहरा बघतो त्या चेहऱ्यावरनं आपल्याला लगेच लक्षात येतं की समोरची व्यक्ती कशी असेल. आता अनेक व्यवसायामधले तुम्ही चेहरे जर बघितले तर आपल्याला एक अंदाज येतो. म्हणजे राजकारणी लोकांचे एक चेहरे, एक वेगळी चेहरेपट्टी असते किंवा उद्योग व्यवसायातले लोक त्यांचं राहणीमान, त्यांचा चेहरा लगेच आपल्या लक्षात येतो. एखाद्याचं राहणीमान कसं आहे यावरून सुद्धा आपल्याला लक्षात येतं. ह्या जरी बाह्य गोष्टी आपल्याला दिसत असल्या तरीही आपला जो चेहरा असतो तो चेहरा कधी खोटं बोलत नाही. आणि मग तो chehara vachan आपल्याला जर करता आलं तर आपल्याला अनेक गोष्टी सोप्या होतात. समजा एखादा माणूस भामटा असेल किंवा एखादा व्यक्ती तुम्हाला फसवत असेल किंवा एखाद्या व्यक्ती तुम्हाला चुकीची गाईडलाईन करत असेल किंवा एखादा तुम्हाला वेगळ्याच दिशेने घेऊन जात असेल किंवा एखाद्याचा तुमच्याबद्दलचा हेतू चांगला नसेल किंवा एखादी व्यक्ती तुम्हाला एखादी गोष्ट सांगत असेल तर ती गोष्ट खरी आहे का खोटी आहे का ह्या सगळ्या गोष्टींचा सुद्धा तुम्हाला अंदाज येतो. ते सुद्धा फक्त तुमचा चेहरा वाचल्यामुळं, म्हणजे Face Reading म्हणतो आपण ते. साधारणतः चेहरा बघितल्यानंतर काही गोष्टी लक्षात घ्यायला पाहिजे. साधारणतः एखाद्या व्यक्तीचा चेहरा गोल आहे किंवा कुठल्याही आकारातला चेहरा असेल आणि त्याचे गाल वर आलेले आहेत किंवा त्याचं कपाळ रुंद आहे किंवा कपाळ उंच आहे, त्याच्या हनुवटी टोकदार आहे किंवा त्याच्या चेहऱ्यावरती तेज आहे तर आपल्याला सहज लक्षात येतं की ही व्यक्ती थोडी चांगल्या विचाराची आहे किंवा चांगल्या घरातली आहे किंवा ह्या व्यक्तीची आर्थिक परिस्थिती चांगली आहे, या गोष्टीचा आपल्याला अंदाज येतो. याच गोष्टीचा वापर करून अनेक ज्योतिषी भविष्य सांगत असतात आणि बऱ्याच वेळाला ते आपल्याला पटतंय. अर्थात यामध्ये सुद्धा काही ठोकताळे असतात किंवा शक्य अशक्यतेचा नियम असतो. म्हणजे जर दोनच गोष्टी असेल तर एक तर हो असेल किंवा नाही असेल किंवा घडलेलं असेल किंवा घडलेलं नसेल, अशा दोनच गोष्टी असतात. आणि बऱ्याच वेळाला हा जो नियम असतो तो लागू होतो. म्हणजे तुम्ही एखादी गोष्ट सांगितली तर बऱ्याच वेळाला ती ऐंशी नव्वद टक्के बरोबर येण्याची शक्यता असते आणि बरोबर आली की आपण म्हणतो अरे याने सांगितलं होतं म्हणून ते बरोबर आलं. आणि मग हा चेहरा आपण कसा वाचायचा, म्हणजे जर एखाद्याचं कपाळ उंच असेल किंवा कपाळ वरच्या बाजूने पुढं आलेला असेल, कपाळावर खड्डा नसेल किंवा कपाळावरती एक तेज आपल्याला दिसलं तर अशी व्यक्ती जी आहे ती भाग्यवान समजली जाते. साधारणतः अशा व्यक्ती विचारवंत किंवा उद्योगपती, व्यावसायिक किंवा एक चांगलं काम करणाऱ्या किंवा आपण त्याला नशीबवान म्हणूया. त्यानंतर नाक हा आपल्या फार महत्त्वाची गोष्ट आहे. नाकावरून माणसाचं व्यक्तिमत्व कळतं, नाकावरून बऱ्याच गोष्टी आपल्याला समजत असतात. त्यामुळे chehara vachan करताना नाक ही फार महत्त्वाची गोष्ट आहे. आणि मग हे नाक कसं आहे आणि कशा प्रकारचं नाक असेल तर ती व्यक्ती साधारणतः कशी असेल याचा ढोबळमानाने आपल्याला अंदाज बांधता येतो आणि बहुतांशी गोष्टी या खऱ्या असतात. म्हणजे मला अनुभव आलेला आहे का जेव्हा मी अशा काही अनेक गोष्टी सांगत असतो तर तेव्हा अनेक लोकांना त्या पटतात. आता ह्या सगळ्या गोष्टींसाठी तुमची निरीक्षण शक्ती फार महत्त्वाची असते. आता साधारणतः एखाद्या व्यक्तीचं नाक जर सरळ असेल, टोकदार असेल, नाकाच्या सरळ रेषेत म्हणजे पुढे पाहून चालणारे असतात, साधारणतः आर्मीवाले, सैन्यवाले किंवा ॲडमिनिस्ट्रेशनमधली जी माणसं असतात किंवा जे आपण म्हणतो ना स्पष्ट वक्ते किंवा आपण त्यांना शिस्तप्रिय म्हणतो, अशा व्यक्तींचं नाक बऱ्याच वेळाला सरळ असतं, हे तुम्हाला याचा अंदाज येईल. त्यानंतर काही ज्या व्यक्ती असतात त्या व्यक्तींचं नाक जर बघितलं असं पोपटासारखं असतं, म्हणजे बागदार नाक असतं. तुम्ही महाराष्ट्रात बघा किंवा जगभरामध्ये बघा, ज्या पोपट नाक्या व्यक्ती आहे म्हणजे ज्यांचं पोपटासारखं नाक आहे अशा व्यक्ती तुम्हाला भाग्यवान दिसतील किंवा अशा लोकांना लक फॅक्टर जास्त असतो, मोठमोठ्या हुद्द्यावर ह्या व्यक्ती असतात. आता हे असं असण्याचे काही गुण वैशिष्ट्ये पण आहेत. ज्या पोपट नाक्या व्यक्ती असतात त्या फार गोड बोले असतात, गोड बोलून काम कसं करून घ्यायचं, हुशार असतात, योग्य वेळी योग्य गोष्ट कशी करायची हे त्यांना चांगलं ठाऊक असतं. त्यामुळे या बागदार नाकाच्या व्यक्ती नशिबान म्हटल्या जातात. तुम्ही साधारणतः भुवया बघितल्या तर दोन्ही भुवयांमध्ये काही लोकांच्या केस असतात आणि काही लोकांच्या भुवयामध्ये केस नसतात. ज्यांच्या भुवयांच्या मध्ये केस असतात अशा व्यक्ती बोलताना विचार करत नाही, बिनधास्तपणे बोलतात किंवा त्यांना घरातल्या लोकांचे, आईवडिलांचे विशेषतः विचार पटत नाही असं म्हटलं जातं. मोठमोठी ओठ असतात अशा व्यक्ती कष्टाळू मानल्या जातात. ज्यांचे ओठ पातळ असतात अशा व्यक्ती हुशार, वैचारिक, संशोधक वगैरे असतात. ज्या व्यक्ती विनोदी असतात, कॉमेडी म्हणतो आपण त्यांना, त्यांच्या ओठावर खालच्या बाजूला एक छोटासा खड्डा असतो, अशा व्यक्ती मिश्किल स्वभावाच्या, विनोदी स्वभावाच्या असतात. त्यानंतर आपण डोळे जर बघितले तर डोळ्यांचे वेगवेगळे प्रकार आहे. काहींचे काळे डोळे असतात, काहींचे भुरे डोळे असतात, काहींचे घारे डोळे असतात, म्हणजे ब्राऊन कलरचे डोळे असतात. तर याच्यावरून सुद्धा त्या व्यक्ती कळतात. आपण म्हणतो का काळे डोळे असणारे व्यक्ती साध्या भोळ्या असतात, घाऱ्या डोळ्याच्या व्यक्ती फार धूर्त असतात, चाप्टर असतात. त्यामुळे आपल्याला ते लगेच लक्षात येतं. ज्या व्यक्तीचे डोळे अतिशय बारीक असतात अशा व्यक्ती फार वैचारिक असतात, चिकित्सक असतात. कोणतीही गोष्ट करायची असेल तर फार विचार करून करतात. म्हणून बारीक डोळ्याच्या ज्या व्यक्ती असतील त्या तुम्ही बघितल्या असतील, विशेषतः संशोधन करणाऱ्या अशा क्षेत्रातल्या व्यक्ती तुम्हाला अशा छोट्या बारीक डोळ्यांच्या दिसून येतील. एखादी स्त्री आहे, मोठ्या डोळ्यांची आहे, टपोऱ्या डोळ्यांची आहे, तर अशा व्यक्ती हुशार असतात, सुंदर असतात आणि साध्या भोळ्यासुद्धा असतात आणि यांचा समोरच्या व्यक्तीवर लवकर प्रभाव पडतो. त्यामुळे आपल्याला डोळ्यांवरनं एक अंदाज येतो. त्यानंतर चेहऱ्याचा अजून एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपले कान असतात. आता ज्यांचे कान सरळ साधे असतात, म्हणजे आपले वंश परंपरागत ज्यांचे कान असतात, म्हणजे घरातले ज्या लोकांचे विचार असतात ते पुढच्या पिढीपर्यंत घरातली मंडळी असतात तशाच पद्धतीने त्यांचे विचार खाली आलेले असतात. परंतु ज्या व्यक्तीचे कान खालच्या बाजूला असे जाड असतात असे व्यक्ती थोड्या राजकारणी किंवा धूर्त किंवा थोड्या पुढारपण करणाऱ्या अशा असतात.
त्यानंतर काही लोकांचे कान जर बघितले असेल तुम्ही, अतिशय त्रिकोणी असतात, पॉईंट खालच्या बाजूला एकदम पॉईंट असतो, अशा व्यक्ती हुशार मानल्या जातात. म्हणजे ज्याचा चेहरा त्रिकोणी असतो, हनुवटी टोकदार असते आणि कानसुद्धा टोकदार असतात असे त्रिकोणी वगैरे, तर अशा व्यक्ती अतिशय कुशाग्र बुद्धीच्या किंवा बुद्धिमान असतात असं म्हटलं जातं. परंतु ज्यांचे कान असे चिकटलेले असतात, वरती चिकटलेले असतात, कान छोटा असतो पण असा वरती चिकटलेला असतो, अशा व्यक्तींचं जर बघितलं तुम्ही तर त्यांच्या आजोबांचं किंवा त्यांच्या वडिलांचं किंवा त्यांच्या आजोबांच्या वडिलांचं वगैरे, तर त्या पिढीमध्ये कुठंतरी आंतरजातीय विवाह झालेला असतो किंवा लांबच्या नात्यामध्ये लग्न झालेलं असतं. म्हणजे लांबच्या नात्यातल्या मुलीशी जर लग्न केलं तर त्यांना जी होणारी मुलं असतात ती अतिशय कुशाग्र, अतिशय बुद्धिमान आणि अतिशय तापट स्वभावाची असतात. चित्रपटसृष्टीमध्ये अनेकांचे आंतरजातीय विवाह झालेले असतात आणि तुम्ही जर बघितलं असेल तर त्यांचे कान असे वरती चिकटलेले असतात. तर तुम्हाला असे अनेक उदाहरणं तुम्हाला दिसतील. विशेषतः आंतरजातीय विवाह करणाऱ्या लोकांचे जे कान असतात ते वरच्या बाजूला असे चिकटलेले असतात. ज्यांचे पुढचे दात मोठे असतात किंवा पुढच्या दातामध्ये मोठी फट असते अशा व्यक्ती थोड्या बोलके असतात आणि साहजिकच अशा बोलणाऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांना बऱ्याच गोष्टी सहज मिळत असतात, यांची आर्थिक परिस्थिती सुद्धा चांगली असते असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण जेव्हा गाल बघतो तर कोणी सांगेल ज्याचे गाल वर आलेले त्याची आर्थिक परिस्थिती कशी असेल, किंवा ज्याचे गाल सपाट आहेत अशा व्यक्ती थोड्याशा कष्ट करणारे असतात. अतिशय खोल गाल असणारे व्यक्ती मात्र अतिश्रम करणाऱ्या, अतिशय कष्टाळू आणि प्रामाणिक असतात असं म्हटलं जातं. त्यानंतर आपण मानेच्या बाबतीत जर म्हटलं तर समजा बारीक मान असेल तर त्या व्यक्ती हळव्या असतात, जाड आणि रुंद मान असेल तर अशा व्यक्ती शक्तिशाली असतात. आणि ज्या व्यक्तींची मान अतिशय उंच असते अशा व्यक्तींना नाजूक म्हणूया किंवा थोड्या घाबरट म्हणूया अशा प्रकारच्या असतात. जेव्हा आपण डोक्यावरच्या केसांचा विचार करतो तेव्हा ज्यांचे केस अतिशय दाट किंवा काळेभोर असतात अशा व्यक्ती अतिशय हुशार, प्रामाणिक असतात. ज्यांचे केस अतिशय जाड असतात किंवा राठ असतात अशा व्यक्ती अतिशय बिनधास्त असतात, मागचा पुढचा कधी विचार करत नाही आणि कडक स्वभावाचे असतात. आणि ज्यांच्या डोक्यावरती केस नसतात किंवा कमी केस असतात असे लोक जास्त विचार करणारे आहेत असं म्हटलं जातं. त्यामुळे मंडळी तुमच्या आता एक लक्षात आलं असेल, साधारणतः माणसाचा एकदा चेहरा बघितल्यानंतर छोट्या छोट्या गोष्टी असतात, मग त्याचं नाक असतील, डोळे, कपाळ, त्याचे केस, कान, त्याचे दात, या छोट्या छोट्या गोष्टींवरून आपल्याला एक अंदाज येतो आणि समोरची व्यक्ती कशी असेल ते आपल्याला नक्की कळतं. तुम्ही जेव्हा टी व्हीवर बातम्या बघता किंवा टी व्ही शोमध्ये जेव्हा एखादी चर्चा असते त्यावेळेस बघा काही लोक धादांत खोटं बोलत असतात. आपल्याला सगळ्यांना माहिती असते ही व्यक्ती खोटं बोलू राहिली, मग खोटं बोलणाऱ्या व्यक्ती लगेच लक्षात येतात, त्यांच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन दिसतात आपल्याला आणि आपल्याला कळतं ही व्यक्ती धूर्त आहे बरं का, किंवा ही व्यक्ती लपवालपवी करते, कारण चेहरा माणसाचा कधीच खोटं बोलत नाही. त्यामुळे जर तुम्हाला chehara vachan करायचं असेल, म्हणजे समोरच्याचं face reading जर व्यवस्थित करायचं असेल किंवा चेहऱ्यावरून समोरच्याचं तुम्हाला भविष्य सांगायचं असेल तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला चेहऱ्याचं निरीक्षण करावं लागेल. ती व्यक्ती कशी बोलते, कशी राहते, त्याचे हावभाव कसे आहेत या गोष्टीकडे लक्ष दिले पाहिजे. समोरची व्यक्ती जर सरळ तुमच्याकडे बघत असेल, नजरेला नजर भिडवत असेल तर अशी व्यक्ती थोडीशी कॉन्फिडंट असलेली असते. समोरची व्यक्ती जर इकडे तिकडे पाहत असेल, कावळ्यासारखी नजर असेल तर अशा व्यक्तीचा हेतू चांगला नसतो. बऱ्याच धूर्त भामटे लोक अशी इकडं तिकडं बघणारे असतात. ह्या गोष्टी आपल्याला चेहरा बघितल्या बघितल्या सांगता येतात. तर मंडळी, cheharyavarun bhavishya, चेहऱ्यावरून कळतो तुमचा स्वभाव, चेहऱ्यावरून कळतं तुमचं व्यक्तिमत्व, याबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला बघायचे असतील तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.